राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथी प्रित्यर्थ आपल्या विद्यापीठाचा विश्वविक्रम घडण्यासाठी आपण जिथे असाल तिथूनच आपला विद्यापीठ गीत गायनाचा व्हिडिओ तयार करून या पवित्र कार्यात सहभागी होऊ शकता. सहभागी होण्यासाठी सर्वप्रथम कार्यक्रमाच्या पोस्टरवरील क्यू आर कोड स्कॅन करा किंवा आपल्या मोबाईलमधील क्रोम अथवा फायरफॉक्स ब्राउझरवर Yuva Bharati dot in slash R T M N U he link उघडा. तिथे रजिस्टर या बटनवर क्लिक करून सोपा फॉर्म भरा. फॉर्म सबमिट होताच आपण आपोआप व्हिडिओ रेकॉर्डिंग पेजवर पोहोचाल. येथे आपण आम्हाला दोन प्रकारे विद्यापीठ गीताचा व्हिडिओ पाठवू शकता. एकतर आधीच रेकॉर्ड केलेला व्हिडिओ असल्यास अपलोड व्हिडिओवर क्लिक करून तो अपलोड करा किंवा थेट रेकॉर्ड करायचे असल्यास रेकॉर्ड व्हिडिओवर क्लिक करून लाईव्ह व्हिडिओ तयार करा. लक्षात ठेवा की व्हिडिओ सबमिशनची अंतिम तारीख तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. म्हणजेच तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्रीपर्यंत आम्हाला आपला व्हिडिओ प्राप्त झालेला असला पाहिजे. रेकॉर्डिंग करताना लक्षात ठेवा की विद्यापीठ गीत अधिकृत चालीतच गायचे आहे, म्हणून त्याचा आधी नीट सराव करा. मोबाईल उभ्या स्वरूपात ठेवून आपण स्पष्ट दिसाल अशा प्रकारे कॅमेरा सेट करा. रेकॉर्डिंग सुरू करण्याआधी चार पाच सेकंद स्थिर थांबा आणि मग गायन सुरू करा. लाईव्ह लिंकवरून रेकॉर्ड करताना आपल्याला समोर गीताचे शब्द दिसतील. रेकॉर्ड झाल्यानंतर व्हिडिओ अपलोड होईपर्यंत धीर धरा आणि धन्यवाद स्क्रीन आल्याशिवाय ब्राउझर बंद करू नका. मित्रांनो, हा उपक्रम केवळ विद्यापीठ गीत गायनाचा नाही, तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना वंदन आणि आपल्या विद्यापीठाचा अभिमान जगासमोर मांडण्याची एक ऐतिहासिक संधी आहे. आपण दिलेला प्रत्येक सूर, प्रत्येक आवाज आपल्या विद्यापीठाच्या गौरवाला नवा आयाम देईल. म्हणूनच चला, आपल्या स्वरांनी ऐक्य आणि संस्कारांची ही परंपरा पुढे नेऊया, कारण आपला प्रत्येक स्वर हा आपल्या विद्यापीठाच्या विश्वविक्रमाचा हातभार आहे.
या भारतात बंधुभाव.